मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सुरुवातीला महेश केदार, प्रतीक घुले, जयराम चाटे, विष्णू चाटे हे सापडले होते. मग सिद्धार्थ सोनवणेला अटक झाली. एकतीस डिसेंबर रोजी वीस दिवस फरार राहिल्यानंतर वाल्मिक कराड सीआयडीला शरण आला. पाठोपाठ फरार सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांनाही पोलिसांनी पुण्यातून उचललं. पण नवा आरोपी पोलिसांना अजूनही दमवतोय. कृष्णा आंधळे पोलिसांना अजूनही सापडलेला नाहीये. अखेर त्याला वॉन्टेड घोषित करण्यात आले. त्याची माहिती देणाऱ्याला बक्षीस जाहीर करण्यात आले. कृष्णा सापडत नाहीये ही पहिलीच वेळ नाहीये. दोन हजार तेवीस पासून तो पोलिसांना गुंगारा देतोय. जेमतेम सत्तावीस वर्षांचा हा पोरगा दीड वर्षांपासून सापडत नाहीये. हीच तपास यंत्रणांसाठी शर्मेची बाब आहे. पण हाती न लागण्यासाठी कृष्णा नेमकं असं करतो तरी काय? त्याचा इतिहास काय आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत आठ आरोपींना अटक करण्यात आली आहे. महेश केदार, प्रतीक घुले, जयराम चाटे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे आणि वाल्मिक कराड यांना अटक झाली आहे. या सर्वांवर मोका लावण्यात आला आहे. सगळ्यांची रवानगी टप्प्याटप्प्यानं न्यायालयीन कोठडीत झाली आहे. मुख्य आरोपींपैकी आता बाहेर आहे फक्त कृष्णा आंधळे. मूळचा बीडच्या केज तालुक्यातील मैंदवाडी गावचा रहिवासी असलेल्या कृष्णा आंधळेची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाचीच आहे. अवघ्या बावीसव्या वर्षीच त्याचं गुन्हेगारी क्षेत्रात पदार्पण झालं. दोन हजार वीस मध्ये त्याच्यावर पहिला गुन्हा दाखल झाला. दोन हजार तेवीस मध्ये धारूर पोलीस ठाण्यात त्याच्यावर कलम तीनशे सात म्हणजेच हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झाला. तेव्हापासूनच तो फरार होता म्हणा किंवा पोलिसांनी पकडण्याची तसदी घेतली नव्हती. कृष्णावर अंबाजोगाई आणि केज अशा पोलीस ठाण्यातही मारामारी, खंडणी, दमदाटी असे विविध गुन्हे दाखल आहेत. कृष्णा घुले, सुदर्शन घुले याच्यासोबत त्याचा जवळचा संबंध आहे आणि या जोडीनं अनेक गुन्हे एकत्र केले आहेत. स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करणारा आणि संतोष देशमुख यांची हत्या करणारा हाच कृष्णा आंधळे आता पोलिसांसाठी डोकेदुखी ठरत आहे. एस I T आणि सीआयडीची पथकं दीडशे पेक्षा जास्त पोलीस याचा तपास घेत आहेत, पण तरीही कृष्णा आंधळे अद्याप सापडत नाहीये. नेमका तो गेला कुठे असा प्रश्न कायम आहे. मिळालेल्या माहितीनुसार हत्येनंतर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे तिघ एकत्र पळून गेले. सुरुवातीला भिवंडीला गेले, पण तिथं मदत न मिळाल्यानं गुजरात गाठलं. तिथं गिरनारच्या मंदिरात राहिले. पैसे संपल्यावर कृष्णाला पैसे आणण्यासाठी खाली पाठवलं. तेव्हा कृष्ण तिथून गेला तो गेलाच, खालच्या खालीच कृष्णा पसार झाला. एकत्र राहिलो तर खर्च वाढतो, सापडण्याची रिस्क जास्त, या गोष्टी त्याला उमगल्या आणि त्यानं साथीदारांची साथ सोडली.
तिथून कृष्णा कुठे गेला याबाबत तपास यंत्रणा अद्यापही बुचकळ्यातच आहेत. नाशिकमध्ये कृष्णा दिसल्याची अफवा नुकतीच पसरली होती. उपनगर पोलिसांनी मग सगळी मंदिरं छान मारली, सीसीटीव्ही तपासले, हॉटेल पालथी घातली, पण कृष्णा आंधळे काही सापडलाच नाही. तो प्रयागराजमधील महाकुंभमध्येही गेल्याचं बोललं जातंय. मागच्या दीड वर्षांपासून फरार असल्यानं लपून राहण्याचा कृष्णाकडे पूर्वानुभव आहे. माध्यमांमधील बातम्यांनुसार तो घरच्यांशी संपर्क करतच नाही. भूक लागली तरी चहा आणि बिस्किटवर दिवस ढकलू शकतो, त्यामुळे पैसे पुरून वापरले जातात. फरार असताना सुदर्शन घुलेला दाढी मिशी काढण्याचा सल्ला कृष्णानेच दिला होता. त्यामुळं कृष्णा पोलिसांच्या हाती लागणं अवघड बनत चाललंय. आता कृष्णा आंधळेला बीड पोलिसांनी वॉन्टेड म्हणून घोषित केलंय. त्याचा ठाव ठिकाणा कोणास माहीत असेल किंवा फोटोमधील आरोपी दिसून आल्यास तात्काळ बीड पोलिसांना संपर्क साधण्याचं आवाहन केलं जात आहे. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवलं जाणार असून त्याला योग्य ते बक्षीस देखील दिलं जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कृष्णा आंधळेला पकडण्यात पोलिसांना यश येईल का? कृष्णा फरार असणं पोलिसांचंच अपयश आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात आणखी कोणाला अटक होती का, या घडामोडींकडे आपले लक्ष असणारच आहे. त्यासाठी पाहत रहा letsup marathi.